वैतरणा खाडीपात्रात आलेल्या दोनशे किलो वजनी देवमाशाने मासेमारीसाठी गेलेल्या तरुणाच्या पायाला चावा घेत त्यास गंभीर जखमी केले आहे. हाच देवमासा आता मृत अवस्थेत आढळून आला असून जातीने मादी असलेल्या या देवमाशाच्या पोटात पंधरा पिल्ले मृत अवस्थेत आढळून आले आहेत. पालघरमधील मनोर वैतरणा खाडीपात्रात अहोटीच्या वेळी पाण्याचा स्तर कमी झाल्याने देवमाशाचा वावर दिसून आला. या देवमाशाने मासेमारी करण्यासाठी गेलेल्या विकी सुरेश गोवारी वय बत्तीस या तरुणाला खाडीपात्र ओलांडताना चावा घेत त्याच्या पायाचा लचका तोडला आहे. रात्री अहोटीच्या वेळी खाडीपात्रातील पाण्याची पातळी कमी झाल्याने या देवमाशाचा उघड्यावर पडून मृत्यू झाला. मृत देवमासा मनोर वन परिक्षेत्राच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून ताब्यात घेत डहाणू उप वनसंरक्षण कार्यालयाअंतर्गत कार्यरत असलेल्या वाईल्ड लाईफ रेस्क्यू पथकाच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर वनविभागाच्या निर्देशानुसार पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बुधवारी मृत देवमाशाचे उपवनसंरक्षक कार्यालयाच्या आवारात शवविच्छेदन करण्यात आले. मृत देवमादी जातीची असून गर्भवती असल्याचे शवविच्छेदनात आढळून आले. बुल शार्कचे वजन सुमारे साडेचारशे किलो असल्याचे समोर आले आहे. गर्भाशयात पंधरा पिल्ले आढळली तर प्रत्येक पिल्लाचे वजन पाच किलोपेक्षा अधिक असल्याची माहिती देण्यात आली आहे. बुल शार्क माशाच्या डोक्याच्या भागात मार लागल्यामुळे मृत झाल्याचा प्राथमिक अंदाज शवविच्छेदनानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. दरम्यान वैतरणा खाडीत आता मासेमारी करताना मच्छीमारांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आलं आहे.